roha Ashtami नगर परिषदेजवळील रस्त्यावरून जाताना मोटरसायकल दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात roha भुवनेश्वर येथील अमोल मोरे हा तरुण गंभीर जखमी झाला होता. मुंबईतील रुग्णालयात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली अमोलची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. गुरुवारी उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. त्याच्या अशा प्रकारे जाण्यानं त्याच्या कुटुंबियांवर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. रोह्यातील भुवनेश्वर येथे राहणारा अमोल मोरे त्याच्या युनिकॉर्न मोटरसायकलवरून प्रवास करत असताना roha Ashtami नगर परिषदेजवळील रस्त्याच्या मधोमध असलेल्या दुभाजकावर तो आदळला. या अपघातात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्याला चक्कर आली. तो जागच्या जागीच निश्चित पडला होता. त्याच्या नाकातोंडातून रक्तस्राव होत असल्यानं जमलेल्या जमावानं त्याला रिक्षातून दवाखान्यात नेलं. प्राथमिक उपचारानंतर अमोलला अधिक उपचारार्थ mumbai येथे हलवण्यात आलं. गेले अनेक दिवस त्याची मृत्यूशी झुंज सुरू असताना गुरुवारी 20 मार्च रोजी त्यानं जगाचा निरोप घेतला. अमोल होतकरू मेकॅनिक आणि उत्तम ड्रायव्हर असताना सुद्धा पार्किंग, अरुंद रस्ता आणि नियोजनाचा अभाव यामुळे या तरुणाचा जीव गेल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान roha शहरात अपूर्ण काम, दिशादर्शक फलक, रेडियम कुठेही नाहीत, मध्येच काही ठिकाणी दुभाजक तसंच दुभाजकासाठी सोडलेल्या जागेवर खड्डे यामुळे अनेक अपघात होत आहेत. अरुंद रस्ते, पार्किंग व्यवस्था, ठेकेदार आणि प्रशासन या अपघाताला कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.